हाय, नमस्कार, मी तुमची परी. आज आम्ही रिसॉर्टला गेलेलो. मी, काका, सोनाली काकी, मम्मा, आ सारंग, पप्पा. आता आम्ही पोचलो तेव्हा नाश्ता होता आम्हाला आम्ही. आता मग चला, आता आम्ही पाण्यात उतरतोय. जोरात आम्ही पाणी उडवायला सुरुवात केली आम्ही. मग आम्ही गॉगल लावून जास्त टाईम मारली. हां, मग चला एकदा साईडला जाऊया स्लाईडवर. मग पप्पांनी माझ्या ट्यूब घेऊन दिली. मग मी पोहायला शिकली. मग काकी मला घेऊन गेली रेन डान्स करायला. तिकडे माझा डान्स कमी आणि तिकडे काकी जास्त डान्स करत होती. काकीने मला डान्स करताना गरगर फिरवलं. मी पण थोड्या वेळ गाण्यावर सरकली. अच्छा. सांग पण रेन डान्स करायला आला. पण त्याला डा डान्स कमी, मग पाणी मग पाण्याची जास्त होती. मग काका आणि सारंग पाण्यात खेळायला लागलं. मी मग मी परत जाऊन डुबकी मारली. पोज देऊन आम्ही तिघांनी फोटो काढले. आत्ता रिसॉर्टची संपून आली. आम्ही घरी निघालो. मस्त का काप कापूस खात खात.